ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणी गुरुवारची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला दोन बायका होत्या. एक आवडती होती आणि दुसरी होती तर ती नावडती होती. आवडतीचे नाव होते पाट माधवराणी आणि नावडतीचे नाव होते चिमादेव राणी होते. त्या राजाला एक शत्रू देखील होता. त्याचे नाव होते नंदनेश्वर. तो क्षणी उडे क्षणी बुडे, जाई क्षणी पातळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला होता. एके दिवशी राजाने सर्व लोकांना बोलावून त्याला शोधायला सांगितले. लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीबाचा पोर, चार पावलं पुढे जा, झाडाआड ही वाळलेली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा लेक भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना काही नंदनेश्वर सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढे फार रात्र झाली. म्हातारीचा लेक तिथेच राहिला. पुढे मध्यरात्री काय झाले? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. पोराने विचारलं, बाई बाई, याने काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मनी चिंतलं कार्य पूर्ण होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुटल्या. पहाटेच उत्तर पूजा केली. जशी पहाटेची महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली, तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला, तसा म्हातारीच्या पोरानं देखील मागितला. मग देवीनं आशीर्वाद दिला. राजाचा शत्रू मरेल, तसेच अर्ध राज्य तुला मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधेल, नवल वाट नाव ठेवतील. तो वैरी डावा पाय मस्तकी ठेवून उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल, असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटेच उठली. बरसात झाली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला फार आनंद झाला. तशी तिने ही गोष्ट राजाला जाऊन सांगितली. राजाने चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागे होता, त्याने त्याला मारलं असेल असे लोकांनी राजाला सांगितलं. राजाने त्याला बोलावणं धाडलं. म्हातारीचा पोर हा राजाच्या घरी आला. त्याने राजाला विचारलं, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलवलं? राजा म्हणाला, भिवू नको, माझा वैरी नंदनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगताय, याचं काय कारण ते तरी मला सांग. पोर म्हणाला, राजा, राजा, मी मारला नाही, पण तो देवीमुळे मेला. राजा म्हणाला, ही देवी कोणती? ती तुला कुठे भेटलीस? म्हातारीचं पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो, तसेच त्यांच्या मागे राहिलो आणि थोडीशी भाकर ही झाडाआड मी खाल्ली. येता येता रात्र झाली, तसेच झाडाखाली मी देखील वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्यांची मी चौकशी केली. पुढे मी पूजा केली. घागरी देखील फुटल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला, तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला, राजाचा शत्रू मरेल, तुला अर्धे राज्य मिळेल, तसेच अर्धे भंडार देखील मिळेल, माडीशी माडी बांधील, नवल वाट नाव ठेवील. असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली. तातू घेऊन घरी घेऊन आलो. तो तुझं बोलवणं आलं. राजानं हकीकत ऐकली, आनंदी आनंद झाला. तसेच पोराला अर्ध राज्य दिलं, अर्ध भंडार दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवल वाट नाव ठेवले. पुढे म्हातारीचा पोर आनंदाने वागू लागला. ही बातमी आवडत्या राणीला समजली. राणीने नवलवाटाला बोलावणं धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारले. नवलवाटानं तातू दाखवला. तिला सांगितलं, श्रावण मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी 16 सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. ज्याला हा वसा घेणं असेल तर त्याने तातूची पूजा करावी. दुसरी कहाणी चतुर्थी आणि तिसरी चतुर्दशीला करावी. तसेच याप्रमाणे दर श्रावण मासे करावी असा तिने वसा समजून घेतला. आपले ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आला. सारी पाट खेळू लागला. राजाने राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारले. राणीने तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझ्या घरी हरे बहु, दोरे बहु, कांकण बहु, कळाचे बहु, व्रताचे सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढे रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी भटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासीने तो तातू नवल वाटाला दिला. त्याला राणीचा फार राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला तर त्याला नावडती राणी भेटली. तिने तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिने सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हाती हवाली केला. वसा सांगितला. पुढे श्रावण मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीने म्हातारीचे रूप घेतले. पाट माधवराणीच्या महाली गेले. महालक्ष्मीची तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली. तर तिथे घरामध्ये काहीच तयारी दिसेना. तेव्हा ती पाट माधवराणीला म्हणू लागली, अगं पाट माधवराणी, पुत्राची माय आज तुझ्या घरी आली आहे. राणीने उत्तर दिले, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं पाट माधवराणी, पुत्राची माय तुझ्या घरी आली आहे, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राणीला पुरे होईल. राणीने उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राजाला पुरणार नाही.
तेव्हा म्हातारीने पुन्हा पाट माधवराणीला हाक मारली, अगं पाट माधवराणी, दही भाताची शिदोरी तर देशील? तर माधवराणी म्हणाली, माझ्या राज्याला ते पुरणार नाही. मग म्हातारीला राग आला, तिने शाप दिला. तर तो काय दिला? तर चौथीच्या नान दाराडुरी करीत असशील, अर्धे अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतके राणीनं ऐकलं, खदाखदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. ती चिमादेव राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली तर तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसले. एकीकडे पूजेचं साहित्य दिसले, एकीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमादेव राणीला विचारले, अगं चिमादेव राणी, पुत्राची माय आज तुझ्या घरी आली आहे. तर तिने उत्तर दिले, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, कशाने ओळखावी, कशाने जाणावी? तो ती सकाळी कुवारीन झाली, दुपारी सवाशीन झाली आणि संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कळा तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीने तिला घरात बोलवले, नाव माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, चौरंग बसवायास दिला. राणीला नवल वाटले, तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघे जण घागरी फुकू लागल्या. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजाने चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतोय तो तुम्ही पाहून या. शिपाई बाई नावडतीच्या घरी आले, महालक्ष्मीचे दर्शन घेतले, तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली सर्व हकीकत राजाला त्यांनी सांगितली. राजा म्हणाला, मला तेथे घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीने पंचारतीने ओवाळले, तसेच राजाचा हात धरला, मंदिरात घेऊन गेली. सारी पाटा खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापूर तुला जाती जागती झाली. तशी राणी आली आणि म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या नावाने दाराडुरी करील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तसं चिमादेवी म्हणाली. माता लक्ष्मीला प्रार्थना केली की तिला इतका शाप देऊ नये. तसं देवीने सांगितलं की राजा तिला 12 वर्ष वनात तरी धाडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजाने तिला रथात घातले, वाड्यासमोर घेऊन आला. पाट माधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू समोर ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळता खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजाने विचारलं, ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितलं, भूत नाही की खेत नाही, ही तुझीच राणी आहे, तुला समोर येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका असा शिपायांना हुकूम दिला आणि आपण उठून महाली आली.
राजा राणी सुखाने नांदू लागले. इकडे शिपायांनी पाटमाधव राणीला रानात नेले. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळमुळून रडू लागली. तसे शिपायाने सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्लेलं प्यायलेलं आहोत, आमच्याच्याने काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू त्या राज्यात काही येऊ नकोस, असं म्हणाली. राणीला तिथे सोडून दिले आणि हे तिथून निघून नगरात देखील आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. तर तिथे कुंभाराच्या आळीमध्ये ती गेली. तिथे नव्या राणीला नवा कळस घडवीत होते, परंतु एकही कळस उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे? तो ही सापडली. त्यांनी तिला हकलून लावले. पुढे ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथे नव्या राणीला नवा चुडा करीत होते, पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हकलून लावले. तिथून निघाली. ती सोनाराच्या आळीत आली. तिथे नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते. तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला तिथून देखील हकलून लावलं. तिथून निघाली. साड्यांच्या आळीत गेली. तो तिथे नव्या राणीसाठी नवी साडी विणीत होते, पण एकही साडी उतरेना. पण त्यांनी चौकशी केली की नवा माणूस कोण आला. इकडे तिकडे पाहू लागले. तो ही सापडली. मग तिला तिथून देखील हकलून लावलं. पुढे ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथे गेली. तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली झाड सारवण करेल, पूजेचं सामान मांडून ठेवेल असं तिनं 12 वर्ष सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले व म्हणाले, इथे झाड सारवण कोण करत आहे, त्याने माझ्या समोर यावे. तशी ती ऋषींच्या पुढे आली. नमस्कार केला. ऋषीने झाड सारवण कारण विचारलं तर ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी अभय दिला. राणीने पहिल्यापासून हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिले. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असे समजले. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करून घेतली. रात्री घागरी फुकल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाते जागती झाली. तसा राणीने आशीर्वाद मागितला. देवी देवी रागवली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. आता देवीने उशाप दिला, या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, तसेच अगदी चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव, त्या सगळ्यातला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल, तहानलेला असेल, त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध घेतील, तेही सगळी तयारी पाहतील, राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथे येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला. थंडगार छाया पाहिली, स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले, पोटभर फराळ देखील केलं.
पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला. आत्मा त्याचा थंड झाला, मन प्रसन्न झालं होतं. पुढे राजाने शिपायांना विचारलं, इथे मी पाणी प्यायलो, फराळ केला, विडा खाल्ला, या सगळ्यातला पाट माधव राणीच्या हाताचा वास कसा काय आला? शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजाने अभय दिले. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलं, आमच्याच्याने काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिले होते वनामध्ये. राजा म्हणाला, असं असेल तर तिचा तुम्ही आसपास शोध करा. शिपाई म्हणाले, ऋषींच्या गुफा पाहिल्या, तिथेही सापडली. मग शिपायांनी राजाला जाऊन सांगितलं. मग राजा गुफेत आला, त्यांचे ऋषींचे दर्शन घेतले. ऋषींनी ओळखलं, त्यांनी सगळी हकीकत सांगितली, पुष्कळसा बोध केला, राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला राजाच्या हवाली केलं. तसा उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजाने तिला रथात घातले, आपल्या नगरीत घेऊन आला. बाहेर रथ उभा केला, राणीला निरोप पाठवला, राजा पाट माधव राणीला घेऊन येतो आहे, त्याला तू सामोरे ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शाल जोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या नारी बरोबर देखील घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर आली. आणि राजाने विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे? नागकन्या देवकन्या. तसं शिपायाने सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तर तुझीच राणी तुला समोर येत आहे. तेव्हा राजा पाट माधव राणीला म्हणाला,
तू जर असं सामोरं आली असती तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राजाने चिमादेव राणीला उचलून रथात घातलं आणि दोघींसह वाजत गाजत नगरात देखील आला आणि रामराज्य सुखाने करू लागला. जशी पाट माधव राणीला महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तात्पर्य, देवीची भक्ती सर्व काळी सारख्याच भावाने करावी. अडचणीच्या वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी व्रत उपवास करावे आणि मग बरे दिवस आल्यावर देवाला विसरावे हे चांगले नाही. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा हर हर महादेव जरूर लिहा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.